Marathi इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील जी पाचवी कविता आहे डराव डराव, तर या कवितेवरती आधारित पाठ्यपुस्तकातील प्रश्न, त्यांची उत्तरं आणि त्याचबरोबर कवितेवर आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. तर पहिला प्रश्न आहे बघा पाठ्यपुस्तकामधला की बघा या ठिकाणी एका वाक्यात उत्तरे द्या. इथं पहिला त्याच्या पहिला प्रश्न आहे त्या त्या ठिकाणी की डराव डराव असा आवाज कोण करीत होतं, तर याचं उत्तर आहे बेडूक. उत्तर तुम्ही पूर्ण वाक्यामध्ये लिहायचं. ज्यावेळेस एका वाक्यात उत्तरे लिहा है ना, त्यावेळेस पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं, एका शब्दामध्ये उत्तर लिहायचं नाही. दुसरा प्रश्न आहे तलाव का भरला, तर त्याचं उत्तर आहे बघा धो धो पाऊस पडल्यामुळे तलाव तुडुंब भरला. बेडकाचे डोळे कसे आहेत, तर बेडकाचे डोळे हे बटबटीत आहेत. पुढचा आहे जोड्या जुळवा. इथं अ गट आणि ब गट. तर पहिला आहे जोरांचा पाऊस, बेडकाचे मोठे डोळे, पूर्ण भरलेला तलाव आणि स्वतःच्या गावी परत जा. तर बघा या ठिकाणी याचं उत्तर जोराचा पाऊस, त्याला धो धो पाऊस असं म्हटलेलं आहे. बेडकाचे मोठे डोळे त्यालाच म्हणतात बटबटीत डोळे. पूर्ण भरलेला तलाव म्हणजेच तुडुंब भरला तलाव आणि स्वतःच्या गावी परत जा, गाठा आपुला गाव. तर या ठिकाणी म्हणजे कवितेमध्ये आलेल्या जे प्रश्न म्हणजे हे आहेत शब्द आहेत त्याचा अर्थ या स्पष्टीकरण करणाऱ्या ह्या जोड्या आहेत. आता गोलातील शब्द वाचा, चित्रे ओळखा आणि त्यांचे योग्य जोड्या लावा. बघा या ठिकाणी बघा तर गोलातील या ठिकाणी शब्द दिलेले आहेत छुमछुम, छनछन, किनकिन, घनघन, खळखळ, कडकड आणि ढमढम. बघा छुमछुम आवाज कशाचा येतो, तर तुम्हाला या ठिकाणी ही चित्र दिलेली आहे है ना. छुमछुम आवाज, छनछन आवाज, खिनखिन आवाज, घनघन आवाज, खळखळ, कडकड आणि ढमढम. बघा खाली या ठिकाणी तर बघा या ठिकाणी तुम्हाला हात दिसतो, हातांमध्ये बांगड्या दिसत आहेत, तर बांगड्यांचा आवाज कसा येणार. हं? पुन्हा हे ढग दिसत आहेत, ढगांचा है ना आपण कडकडाट म्हणतो. घंटा है ना, घंटेचा आवाज हा घनघन येतो है ना. घुंगरांचा आवाज, घुंगरांचा आवाज हा है ना चुमचुम येतो. त्याचबरोबर हे पाणी वाहतंय, एक झरा दिसतोय तुम्हाला या ठिकाणी, पाणी वाहतंय, ह्या पाण्याचा आवाज खळखळ येतो. त्याचबरोबर इथं काही नाणे दिलेले आहेत म्हणजे कॉईन आहेत, त्या कॉईनचा आवाज कसा येतो ना, किनकिन आवाज येतो. आणि ढोल दिलेला आहे, तर या ढोलाचा आवाज ढमढम असा येतो. उत्तरं खाली दिलेली आहेत.
पुढचा प्रश्न आहे बघा, पाण्यातून प्रवास करण्यासाठी कोणकोणती साधने वापरतात? तर पाण्यातून प्रवासासाठी होडी, जहाज आणि बोट ही साधने वापरतात. पुढे आहे, पावसात भिजू नये यासाठी तुम्ही काय काय वापरता? तर आपण बघा, पावसात भिजू नये यासाठी छत्री वापरतो, रेनकोट आणि रेनशेटर वापरतो. ठीक आहे. पुढे बघा, निरीक्षण करा आणि सांगा, वाऱ्याने हलणाऱ्या झाडांच्या पानांचा आवाज, सळसळ आवाज येतो. उडायला सुरुवात करताना पक्ष्यांच्या पंखाचा आवाज, त्याला फडफड आवाज किंवा फडफडाट म्हणतात. आणि तापलेल्या तेलातील मोहरीचा आवाज हा तडतड तडतड आवाज येतो. पुढं चित्र दिलेलं आहे तुम्हाला स्वाध्यायामध्ये, ते चित्र काढा किंवा त्याला रंगवायचं आहे, तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं ते चित्र काढून रंगवू शकता. बघा, नाव हा शब्द कवितेत दोन अर्थांनी आलेला आहे. पहिलं नाव याचा अर्थ होतो एखाद्या वस्तूचं नाव, एखाद्या व्यक्तीचं नाव, प्राण्याचं किंवा पक्ष्यांचं यांना दिलेलं जे विशिष्ट नाव आहे त्याला देखील नाव म्हणतात. आणि दुसरा नाव या शब्दाचा अर्थ होतो होडी, है ना, पाण्यामधली होडी. आता मित्रांनो, हे झाले स्वाध्यायामधले प्रश्न. आता ॲडिशनल म्हणजेच अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न, या प्रश्नांच्या माध्यमातून तुमचा सराव होईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि कमेंट्स करून कळवा. ॲडिशनल प्रश्न बघा, पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे एक किंवा दोन शब्दात लिहा. आता या ठिकाणी ज्यावेळेस तुम्हाला शब्दात लिहा एक किंवा दोन असं विचारले जातं त्यावेळेस तुम्ही फक्त शब्दांमध्ये उत्तर लिहिलं तरी चालतं. बेडकाचा आवाज कसा आहे? तर बेडकाचा आवाज हा डराव डराव आहे. बेडकाचा पत्ता कधी नव्हता, म्हणजे कालपर्यंत. पाऊस कसा पडला? धो धो पडला. पाऊस किती पडला? फार पडला. फार म्हणजे खूप किंवा जास्त. तलाव कसा भरला होता? तुडुंब भरला होता. ठीक आहे. बेडकाचे डोळे कसे आहेत? तर बेडकाचे डोळे बटबटीत आहेत. मुलीच्या हातात काय दिसत आहे? तर मुलीच्या हातामध्ये कागदाची होडी दिसत आहे. बेडूक कुठे बसला होता? तर बेडूक मोठ्या दगडावर बसला होता. आता दुसरे बघा, अतिरिक्त एका वाक्यात उत्तर द्या प्रश्न, डराव डराव आवाज कोण करीत आहे? तर बघा, डराव डराव आवाज बेडूक करीत आहे. बघा आता इथं पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहायचं आहे. डराव डराव आवाज बेडूक करत आहे. बेडकाला नाव कोण विचारत होते? तर बेडकाला नाव हे कवितेतील मुलगी विचारत होती. मुलगी बेडकाला काय सल्ला देत आहे?
जा गाठा जा आपला गाव असा सल्ला देत आहे. आपलं तुम्ही गाव जाऊन गाठा. तर डराव डराव या कवितेचे कवी कोण आहेत? तर ते आहेत ग ह पाटील. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण वाक्यांमध्ये उत्तर लिहायचे. कवितेच्या ओळी पूर्ण करा. बघा, धो धो आणि जास्त शेवटी आहे डराव. या ठिकाणी बघा, एक किंवा दोन मार्काला साधारणतः अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो. धो धो पाऊस पडला फार, तुडुंब भरला पहा तलाव, सुरू झाली आमची नाव आणि तुमची डराव डराव. बघा, आता या ठिकाणी वह्यांची पाने फाडताना होणारा आवाज कसा होतो आवाज? टर. झुकझुक गाडीचा आवाज हा झुकझुक झुकझुक असा आवाज होतो. आणि सुतार लाकूड कापताना, सुतार म्हणजेच कार्पेंटर, लाकूड कापताना होणारा आवाज हा खर्र खर्री खर्र खर्र अशा प्रकारचा आवाज होतो. तर मित्रांनो, आता पुढं काही या कवितेवर आधारित समानार्थी शब्द आहेत. बघा, बेडूक त्याला मंडूक देखील म्हणतात. पाऊस म्हणजे वर्षा किंवा है ना वर्षा म्हणतात त्याला. तलाव जलाशय, नाव त्यालाच नौका किंवा होडी म्हणतात. डोळे नेत्र किंवा नयन म्हणतात. आणि गाव म्हणजे खेडे किंवा त्याला ग्राम देखील म्हणतात. आता असेच काही विरुद्धार्थी शब्द आहेत. बघा, काल आज, फार कमी, तुमच्या आमच्या, घ्या द्या, गाव शहर. आता कवितेतील यमक जुळणारे शब्द म्हणजेच रायमिंग वर्ड्स. गाव नाव, तलाव नाव, राव डराव. वचन बदला. पत्ता एक वचन, अनेक वचन पत्ते. नाव एक वचन, अनेक वचन नावे. तलाव एक वचनामध्ये आणि अनेक वचनामध्ये सुद्धा तलाव शब्द वापरतात. बघा, एक नाव अनेक नावा है ना, म्हणजे जसं आपण नाव म्हणजे त्याला होडी म्हणतो, एक होडी अनेक होड्या. बघा, डोळे अनेक वचन, डोळा एक वचन, छत्री एक वचन अनेक वचन छत्र्या, आणि गाव गावे. ठीक आहे. आता बघा, एकाच उच्चाराचे पण भिन्न अर्थाचे शब्द या ठिकाणी तुम्हाला वरती पण ह्याच्यावरती एक प्रश्न होता दिलेला. बघा, नाव म्हणजेच त्याला नेम की नेम आहे ना, आणि दुसरं नाव म्हणजे बोट किंवा होडी. सूत म्हणजे धागा आणि सूत म्हणजे मुलगा. पण या ठिकाणी बघा शब्दांमध्ये काय फरक आहे. पहिल्या सूत हा शब्द ज्यावेळेस उकार दुसरा दिलेला जातो त्यावेळेस धागा शब्द त्याचा अर्थ होतो, आणि ज्यावेळेस स शब्दाला उकार पहिला असतो तर त्याचा तो सूत म्हणजे मुलगा. जसं आपण दिन बघा इथे आता पहिली वेलांटी आहे, पहिल्या वेलांटीचा दिन म्हणजे दिवस आणि दुसऱ्या वेलांटीचा दीन म्हणजे गरीब. तसाच या सूत आणि ह्या सूत शब्दामधला फरक आहे. बघा, रवी म्हणजे सूर्य आणि दुसरं एक रवी आहे ते म्हणजे है ना, बघा आपण ताक वगैरे लोणी घुसळण्याचं जे साधन आहे त्याला पण रवी म्हटलं जातं. तर प्रस्तुत कवितेचा थोडक्यातमध्ये पद्य परिचय बघा की पावसाळ्याच्या दिवसात बेडकाचे डराव डराव ओरडणे सुरू होते. बेडूक आणि लहान मुलगी यांच्यातील पावसातील काल्पनिक संवादाचं वर्णन कवी ग ह पाटील यांनी डराव डराव या कवितेत केलेलं आहे. तर <clears throat> कवितेतील या ठिकाणी काही शब्दार्थ दिलेले आहेत. डराव म्हणजे काय? तर डराव डराव म्हणजे तो बेडकाचा आवाज आहे. ओरडणे मोठ्याने बोलणे, फार म्हणजे अतिशय मोठ्या प्रमाणात, तुडुंब म्हणजेच काठोकाठ, तलाव तळे, झाली म्हणजे झाली, नाव म्हणजे होडी, आणिक म्हणजे आणि, बटबटीत म्हणजे मोठाले डोळे किंवा विद्रूप, ध्यान म्हणजे विशिष्ट रूप, विचित्र म्हणजे साधारण नसलेले, छत्री है ना अम्ब्रेला, गाठणे म्हणजेच पोहोचणे, थांबवणे ना टू स्टॉप, आपला म्हणजे आपला किंवा स्वतःचा. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आपण थांबतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून कळवा आणि चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर तुम्ही नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ त्या ठिकाणी पाहायला भेटतील. धन्यवाद.